सर्वांना नमस्कार. मेघदूत हे नाटक महाकवी कालिदासांचं आहे आणि त्यांचा अनुवाद अजयजी पांडे यांनी केलेला आहे. याची कथा सगळ्यांना माहीतच असेल. याचा शेवटचा एक पॅरेग्राफ जरा मला होता, त्याचं नाट्यवाचन म्हणून या पद्धतीनं करतोय. मेघराजांनी याचं काम केलं वाटतं, गेला, पण या यक्षानं मानवाच्या कर्मभोगाची विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिल्याखेरीज या कालिदासाला मुक्ती कुठे आहे? यक्ष विसरलाय. सृष्टीने हा मनुष्य देह निर्माण केला तो या देहाच्या लयाची तिथी अगोदरच ठरवून त्याला अमरत्व बहाल केलं नाही यक्षासारखं, पण एका अजब शक्तीचं वरदान मात्र दिलंय, विस्मरण शक्ती. सारी दुःख पचवून येणाऱ्या प्रत्येक क्षणात आम्ही नवीन आयुष्य जगतो, दुसरा पर्याय नाही. कारण हे निश्चित माहीत आहे की एक ना एक दिवस श्वासाची शृंखला तुटणार आहे, पंचमहाभूताची या देहाच्या तुरुंगातली जन्मठेप संपणार आहे. मृत्यूमुळे जन्मोजन्मी स्वजन विरहाचं दुःख भोगणाऱ्या मृत्य मानवानं स्त्रीविरहाचा किती म्हणून शोक करावा? हं, दुःख हे दुःख तरी काय असतं हो? एक भाव अवस्था मात्र, याला विसरणं काहीच अवघड नाही. अवघड करतो तो आपला अहम. सज्जन हो, या अहंकाराची दोन अपत्य आहेत. लोभ हा त्याचा पुत्र आहे आणि पुत्री आहे असूया. क्रोध हा त्याचा नातू आहे आणि नात आहे ईर्ष्या. आणि या सर्वांनी मिळून माझा माझा म्हणून वाढवलेला तो याचा पणतू म्हणजे शोक, दुःख. अहंकाराची ही पिलावळ समाधानाचं अमृत तुमच्या हाती लागू देत नाही. तुमच्या हृदयातील सच्चिदानंदाला सुद्धा छळतात ते. मायेनं निर्माण केलेल्या क्षुद्र गोष्टीसाठी आयुष्यातील मौलिक क्षणांचा नाश करतात. याच्याकडे अमुक आहे, माझ्याकडे तमुक नाही, हा नशिबान आहे, मी कमनशिबी आहे. कुणाशी स्पर्धा? सुवर्ण आणि रत्नाच्या ढिगावर बसलेले हे भुजंग, सतत विश विषारी फुत्कार टाकणारे यांच्याशी, केवळ सत्ता आणि संपत्तीच्या प्राप्तीलाच कर्तृत्व मानणारे हे मूढ, स्वतःच्या अनुदारितेवर व्यवहाराचं पांघरून घालणारे हे कृपण, की योग मार्गातून भ्रष्ट झालेल्या झालेले विलासाला विकृतीचा मार्ग दाखवणारे हे पातकी, यांच्यासारखं व्हायचंय? मिळेल सुख? एखाद्या झोपडीत तृणासनावर प्रणयत असलेल्या युगलाला प्राप्त होणारा आनंद आणि राजगृहातल्या रेशमी गुबगुबीत मंचकावर प्रणयरत असलेल्यांना मिळणारा आनंद वेगळा आहे.
फरक फक्त शय्येचा आहे, अनुभूती तीच आहे. निसर्गानं आनंद वाटताना कधी भेद केला नाही, मग आपण का हा अपराध करतो? जर या स्वयंचलित सृष्टीचे आपण अविभाज्य घटक आहोत, तर इथे घडणाऱ्या घटनांचे घटना घटनाकार आपण कसे? माध्यमाने उद्देशाची मालकी घेऊन चालेल? सोडा तो अहंकार, त्या अहंकाराचा पदर घ्या, मुक्त श्वास घ्या. स्वानंदाची सहस्त्र कारंजी उडू लागतील तुमच्या अंतःकरणात आणि सारं आयुष्य एका सुंदर लयीत चालू लागेल या तुमच्या दासाच्या कवितेसारखं. इति शुभ.